ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सामनाच्या रोखठोक या सदरामधून Sanjay Raut यांनी आज पुन्हा एकदा सरकारवरती टीका केली आहे. परदेशामध्ये गेलेल्या शिष्टमंडळावरती सुद्धा Sanjay Raut यांनी टीका करत सरकारला काही सवाल विचारले. लष्करी गणवेशामधल्या पंतप्रधानांच्या फोटोंवरून सुद्धा रोखठोक या सदरामधून लिहिण्यात आलंय. शिष्टमंडळ ज्या देशांमध्ये गेली त्यांचा भारत आणि पाकिस्तान संघर्षासोबत संबंध काय असाही सवाल उपस्थित करण्यात आला. शिष्टमंडळ गेली त्यापैकी एकही देश भारताच्या बाजूने नाही असंही लिहिलं गेलेलं आहे. तर रोखठोकमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आज आपण पाहूयात. भेटीचे देश आणि शिष्टमंडळ निवडणाऱ्यांचा सत्कार केला पाहिजे. भेटीसाठी निवडलेल्या देशांचा भारत पाकिस्तान संघर्षासोबत काय संबंध? Riga, Latvia, Algeria, Colombia, Sierra Leone, Monrovia, Liberia ला शिष्टमंडळ गेलं. शिष्टमंडळ गेलेल्या देशांची नावंही भारतीयांनी पहिल्यांदाच ऐकली असावीत. शिष्टमंडळांना राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा सरकारांमधले प्रमुख भेटलेच नाहीत. माजी खासदार, माजी मंत्री वगैरे लोकच शिष्टमंडळांना भेटत राहिले. 57 खासदारांनी विदेश दौरे केले, त्याने देशाला काय मिळालं? भेटी दिलेला एकही देश भारताच्या बाजूने उभा राहिलेला नाही. एकही देश भारतासोबत न येणं हे परदेशी नीतीचं अपयश आहे. भारतामध्ये मोदी लष्करी गणवेशामध्ये फिरतात ते कायद्याचं उल्लंघन आहे. पाकिस्तान त्यांच्या देशामध्ये युद्ध जिंकल्याचा विजय साजरा का करताय? भुक्कड पंतप्रधान शरीफ जगभर आत्मविश्वासानं फिरतायत, त्याचे गौडबंगाल काय? एक अकेला सप्पे भारी, मग शिष्टमंडळ काय जेवायला गेली होती? विरोधकांनी मागणीही केली नाही तरी शिष्टमंडळ जगभ्रमणासाठी पाठवली. मोदींच्या लष्करी गणवेशामधले फोटो हा सैन्याच्या पराक्रमाचा अपमान आहे. मोदींना लष्करी गणवेश वापराचा अधिकार कुणी दिला? गुन्हाही दाखल होऊ शकतो. प्रधानसेवक मोदी आता brigadier, commander, commander in chief सुद्धा होऊ पाहतायत. सैन्याचा डोंबाऱ्याचा खेळ करून राजकारणी काय साध्य करतायत?
तर लष्करी गणवेशाच्या संदर्भात खासदार sanjay raut काय म्हणाले ते सुद्धा पाहूयात.
तुम्ही जर लष्करी गणवेश घालून फिरला तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल. जी भारतीय न्याय संहिता आहे त्याच्यामध्ये काही जी कलमं आहेत, इथे तर राजकीय कारणासाठी पंतप्रधानांचे गणवेशातले फोटो वापरले जाऊन बिहार वगैरे जिथे निवडणूक आहेत तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक हे फोटो वापरतात. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील किंवा त्या त्या राज्याचे अध्यक्ष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जर तुम्ही सामान्य माणसांवरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल करता, अशा प्रकारचा गणवेश फक्त तिन्ही सेना दलाचे प्रमुख वापरू शकतात, जवान वापरू शकतात, तुम्ही कसे वापरताय? आणि ते सुद्धा operation sindhu झाल्यावर तुम्ही भारतीय जनता पक्ष निवडणूक प्रचारामध्ये सैनिकांचा गैरवापर करताय.
पुढची बातमी बघूया. शेतकऱ्यांच्या